लातूर ग्रामीणच्या भाजप जिल्हा सरचिटणीसपदी मनीषा नवणे यांची निवड. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून कार्यकर्त्यांची मोठ बांधण्याचे काम सुरू आहे. याच अनुषंगाने वडवळ नागनाथ येथील सौ मनीषा सतीश नवणे यांची भारतीय जनता पार्टी लातूर जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी नुकतीच जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली. मनीषा नवणे यांनी यापूर्वी भाजप महिला मोर्चा चाकूर तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना अडचणीच्या काळातही महिलांची संघटना मजबूत ठेवली होती. महिलांचे संघटन उभारणे, विविध उपक्रमाद्वारे स्वावलंबनाचे धडे देणे आणि पक्षाच्या योजनांचा लाभ घराघरापर्यंत पोहोचवणे यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर लातूर जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवली आहे. Marathi Timesसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सतीश चंदे.